तर शुभ सकाळ मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थी निमित्त गणपती घरी येणार आहे. तर गणपती घरी येणार आहे तर आम्ही गणपतीच्या आगमनासाठी चाललोय.
घेऊ पिशवी, घेऊ
ठीक आहे, चला सुरू करतोया.
पिशवी घेऊ.
तर ही कोण आहे तुम्हाला माहितीच आहे, स्वतःला इंट्रोड्यूस कर.
अ, माझे नाव खुशी रवींद्र गोरुले. आज मी तुमच्या ब्लॉगला लीड करणार आहे, तर चला मग जाऊया.
माझी लूज आहे, तुझी चाळीस आहे ना, माझी बेचाळीस.
माझं तर
मेंबरला इंट्रोड्यूस करतो, त्याचं नाव आहे मयुरेश.
मयुरेश गोरुले
लास्टच्या व्हिडिओमध्ये नव्हता तो मे महिन्याच्या.
दहावीचा अभ्यास करत होता.
आमचा हिरो डॉन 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 गोरुल्यांचा भाई संचित गोरुले.
गोधुल्यांचा भाई, गोधुल्यांचा भाई, गोधुल्यांचा भाई.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
ए थांब थांबा, तिकडेच थांब.
हम्म.
हम्म, थांबा. अशा प्रकारे आता अशा प्रकारे आता आपण गणपती बाप्पांना घरी घेऊन चाललोय. गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
नमस्कार, आम्ही गणपती घेऊक एकाच मूर्तिकाराकडे येतो. त्याचे नाव त्याचे नाव काय?
भरत मांजलकर.
भरत मांजलकर. म्हणून आमचे गणपती खूप छान दिसतात.
नाही लागणार नाही कुठे एवढं.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आता आम्ही फायनली गणपती बाप्पांची मूर्ती वाडीत घेऊन इलाव.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
ही आमची वाडी. मोरया
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया रे मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया,
कोण आहे रे बाजूला हो ना. लागलं काय का? गणपती बाप्पा मोरया,
अरे मोरया रे मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा
गणपती
मोरया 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 मोरया
मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा, अरे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तुला माहिती आहे का गणपती बाप्पा मोरया असंच का बोलतात?
हो, मला I think so माहिती असेल.
काय काय रिझन आहे? फटाके बंद करा रे.
नाही नाही माहिती, नाही माहिती मला.
हा, मग गणपती बाप्पा मोरया असं का बोलतात माहिती आहे काय? कारण मोरया हे गणपती बाप्पाचे खूप मोठे भक्त होते आणि त्यांना काय मिळालं, एक वरदान मिळालं आणि त्या वरदानामुळे त्यांना गणपती बाप्पा मोरया हे असं पुढे बोललं जातं.
मंगल मूर्ती
मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, रे गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया. दादा ये.
त्यांचं औक्षण चाललं आहे.
अच्छा,
काला मम्मी.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
अरे मोरया रे मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
अरे मोरया रे मोरया. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
चिऊ ये घे.
कुठे ठेवायचं? देवाच्याच खोलीत ना?
डायरेक्ट तिकडे न्यायचंय.
मोरया मोरया.
तू इकडे बघा.
सरळ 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 सरळ.
हा, तू असं असं इकडे.
हा, वरतीच ठेवा, वरतीच ठेवा.
घ्यायला नाही पाहिजे.
गणपती बाप्पा मोरया.
आता हलवू शकतो आपण अजून.
नंतर पूजेला लावल्यानंतर हलवून.
अच्छा अच्छा. कोणती?
तर मित्रांनो, पूजेची तयारी चालू आहे. आजचे पुजारी आहेत अनंत गोरुले, अनंतदादा पुजारी आजचा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हा टाळा लावतोय आंब्याचा. कोणतंही शुभकाम करताना पहिल्यांदा आंब्याचा टाळा लावायचा असतो असं लिहिलंय कुठेतरी, शास्त्रात लिहिलंय. मी एकदा भटजींना पण विचारलेलं, तर ते आम्ही फॉलो करतोय. त्याचं रिझन माहीत नाही. मी तुम्हाला जर माहिती असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. या दोन समयी आहेत त्या खूप जुन्या समयी आहेत. आमचे एक टक्के काका आहेत, त्यांनी आम्हाला त्या गिफ्ट केल्यात ज्यावेळी हे घर बनलं आमचं नवीन, त्यावेळी गृहप्रवेशाच्या वेळी. खूप सुंदर समयी आहेत आणि खूप मोठ्या पण आहेत बघा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हर हर महादेव.
जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. दोन वेळा बोल. पाते पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्येसी भेटी. जय देव. उवाळू वार त्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये स्नान घेती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा तुलिये. ये यो विठ्ठले माझे माऊलिये. विठोबाचे राज अम्मा नित्य दीपावली. विठोबाचे राज अम्मा नित्य दीपावली. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माव नारी नारद तुंबर हो साम गायन करी गायन करी आरती ज्ञान राजा हे आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा महाकैवल्य तुझ्या कैवल्य तुझ्या सेवेती.
हे आमच्या बाप्पांसाठी तीन घरातले तीन नैवेद्य आहेत आणि हे इतर देवांसाठी आणि आमच्या पूर्वजांसाठी नैवेद्य आहेत. मित्रांनो, घरात कोणताही सण असू दे, आम्ही तुळशीला नैवेद्य दाखवतोच. तुमच्या घरात कोणताही सण असताना तुम्ही तुळशीला नैवेद्य दाखवतात का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, आम्ही गोरुले फॅमिली इकडे एकत्र जेवूक बसले आहोत. तुम्ही पण या जेवायला.
घातले मी नाही घातलेले मी या दादा.
हळू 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 फिरवायचा कॅमेरा.
मी पण हे सिमरन, तुला काय हवंय? अरे, भेंडीची भाजी घातले नाही ना? नाही वहिनी.
मला नको घेऊ.
हाय, आधी हा संपू दे, मग आण तिकडून. सिमरन, तुला भात हवाय ना? ती दिसते, ती लांब पण गेली. मी मी गरबा खेळते.
Ganpati Bappa Morya.
आता निसळली हा मीच झाली.
हे बघ पाय.
नमस्कार, Ride With Rupesh ला सबस्क्राईब करा आणि चॅनलला बेल आयकॉन करा. चॅनलला बेल आयकॉन करा. मागे मागे बोले.
बस बस
लाईट गेली, शांत झाला.
बस.
अशा प्रकारे आमच्या गणपती आगमनाचा दिवस होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि Ride With Rupesh ला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.